महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता ladki बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात ते बोनसचे पैसे येणार आहेत.
महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं ladki बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजे.
मित्रांनो, दिवाळीचा सण आता एक दोन दिवसावर आलेला आहे आणि अशातच यावर्षी पावसाने पूर्णपणे शेती धुवून निघालेली असल्यामुळे अनेक कुटुंब ही शेतकरी आणि छोट्या लेवलची जी कुटुंब आहेत ती अडचणीत सापडलेली आहेत आणि अशा स्थितीत सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केलेली आहे. आज अठरा ऑक्टोबर आणि आज अठरा ऑक्टोबरच्या दिवशी तीन टप्प्यामध्ये आज, उद्या आणि परवा अशा स्थितीमध्ये सरकार हे लाडक्या बहिणीच्या खात्याला बोनस जमा करणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तीन हजार रुपयाचं बोनस हे राहणार आहे. काही लाडक्या बहिणींना साडेपाच हजार रुपये मिळणार आहेत. ते कसे मिळणार आहेत आणि कुठल्या महिलांना, कोणत्या महिलांना मिळणार आहेत, त्याच्यासाठीची पात्रता आणि निकष काय आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. येत्या मंगळवारला दिवाळीचा सण साजरा होतो आहे आणि अशा स्थितीमध्ये दिवाळीचा सण हा एक मोठी खर्चाची खर्चिक बाब, आनंदाचा सण असतो आणि दिवाळीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये खर्च हा करावा लागत असतो. अशा स्थितीमध्ये जी काही थोडीफार सोयाबीन किंवा जे काही खरीपाचं पीक आहे ते अशा स्थितीत शेतामध्ये असतं आणि काढणी त्याची व्हायची असते आणि काढणी काढल्याच्या नंतर लगेचच आपण ते विक्रीसाठी नेऊ शकत नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांना मुलीबाळी लग्न झालेल्या लेकीबाळी या दिवाळीच्या सणासाठी येत असतात आणि त्यांची ही बोळवण करणं हे क्रमप्राप्त असते आणि अशा स्थितीमध्ये दिवाळीच्या सणाला आज तीन टप्प्यामध्ये जी काही सरकारनं घोषणा केलेली आहे आणि त्याचं जे डिस्बर्समेंट सरकारनं एक तासाभरापूर्वी केलेलं आहे, तर बऱ्याच तीन टप्प्यामध्ये वाशिम, हिंगोली, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भातील काही जिल्हे याच्यामध्ये आज शनिवारच्या दिवशी बऱ्याच खात्यांना हे पैसे जमा होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना तीन हप्त्यापर्यंत नियमित हप्ते मिळालेले आहेत तर अशा बहिणींना ही एक भाऊबीजीची भेट म्हणून सरकारकडून हे तीन हजार रुपयाचं बोनस दिलं जाणार आहे आर्थिक सहाय्याच्या रूपात आणि साडेपाच हजार रुपयाचा जो काही लाभ निश्चित केला जाणार आहे तर तो अडीच हजार रुपयाचा जे काही अतिरिक्त बोनस दिलं जाणार आहे ते कुठल्या बहिणींना मिळणार आहे, तर ज्याच्यामध्ये ज्या काही जून दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी मध्ये ज्या महिलांना योजनेचे सर्व पंधरा हप्ते नियमित मिळालेले आहेत तर अशा महिलांच्या हप्त्यामध्ये ज्यांच्या हप्त्यामध्ये कुठलाही खंड पडणार नाही पडलेला नाही तर अशा या महिलांच्या खात्याला हे तीन हजार रुपयाचं बोनस आणि अतिरिक्त अडीच हजार रुपये जे जमा होणार आहेत तर ते दिव्यांग किंवा अपंग बहिणींसाठी असणार आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत की एकल म्हणजे की ज्यांना कुणाचा आधार नाहीये किंवा ज्यांचा पतीचं निधन झालेलं आहे किंवा घटस्फोटित या प्रकारातील असतील तर अशा महिलांसाठी हे अडीच हजार रुपयाचा अतिरिक्त बोनस दिलं जाणार आहे. मात्र याच्यासाठी जी काही निकष आहेत तर ते केवायसी आणि बँक खात्याचं लिंकिंग पूर्ण असणं आवश्यक आहे. वास्तविक पाहता जे काही महिलांना जे काही पंधरा हप्ते मिळालेले आहेत तर ते आधार लिंकिंग शिवाय मिळालेलेच नाहीत. मात्र सरकारने हा निकष लावलेला आहे की त्याचं आधार लिंकिंग असणं आवश्यक आहे. कुठलाही अर्ज जो काही अर्ज आहे तर तो होल्डिंगवर नसावा. याप्रमाणे ज्या काही या योजनेअंतर्गत पात्र बहिणी आहेत तर अशांच्या खात्यात आता हे साडेपाच हजार रुपये जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीने ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आज जे काही तीन हजार रुपये बोनस जमा व्हायला सुरुवात झालेली आहे तर अनेक महिलांना याबाबतचे मेसेज प्राप्त झालेले आहेत. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हे तीन तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. यापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी पंधराशे रुपयाचा हप्ता सुद्धा महिलांच्या खात्याला जमा झालेला आहे. केवायसी करण्यासाठी सुद्धा मुदतवाढ सरकारकडून देण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीने आणि महिला व बालविकास विभागांच्या वतीनं संबंधित बँकांना आणि यंत्रणांना त्याबाबतचे आदेश देण्यात आलेले आहेत. आता ई केवायसीची जी काही प्रक्रिया आहे तर ती बरीचशी आता सुलभ झालेली आहे. सुरुवातीला अठरा सप्टेंबरला जी काही सरकारने ई केवायसीचं पोर्टल लॉन्च करून जी काही घोषणा केली होती, ई केवायसीसाठी जी काही दोन महिन्याची मुदत दिली होती तर त्याच्यामध्ये सुरुवातीचे काही दिवस हे पोर्टल व्यवस्थित चालत नव्हतं, वारंवार क्रॅश होत होतं आणि अशा स्थितीमध्ये आता हे ई केवायसीचं जे काही पोर्टल आहे तर याच्यामध्ये ई केवायसी ladki बहीण हे जर तुम्ही गुगलवर टाईप केलं तर तुमच्या समोर ते ई केवायसीचं लाडक्या बहिणीचं पोर्टल ओपन होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही गुगल क्रोममध्ये हे टाईप करून तुमची ही केवायसी करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने ही केवायसी होते आहे. त्याच्यासाठी थोडासा सर्व्हरचा इश्यू येतोय. दहा मिनिटाचा जो काही कालावधी आहे ओ टी पीसाठी तर बऱ्याच वेळा पाच ते सात मिनिटाचा कालावधी हे घेतं. तुमचा आधार क्रमांक त्या ई केवायसीच्या पोर्टलवर टाकल्याच्या नंतर, कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर ओ टी पीसाठी तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर जे काही आधारला लिंक आहे तर त्या मोबाईलवर तो ओ टी पी प्राप्त होतो. ओ टी पी प्राप्त झाल्याच्या नंतर पुढची जी प्रक्रिया असते तर सोप्या दोन तीन स्टेप आहेत. त्याच्यानंतर त्या सिलेक्ट केल्याच्या नंतर ड्रॉपडाऊनमध्ये त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या बहिणीच्या नवऱ्याचं किंवा नवरा नसेल तर वडिलाचा आधार कार्डचा नंबर टाकणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर सुद्धा तो ओ टी पी येतो आणि हो ओ टी पी आल्याच्या नंतर सबमिट केलं की ही केवायसी पूर्ण होते. जास्तीत जास्त याला वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागतो. आता तेवढा वेळ देणं हे आवश्यक आहे आणि अशा पद्धतीने ज्यांची ई केवायसी अजून राहिली असेल तर त्यांनी ई केवायसी करणं सुद्धा आवश्यक आहे. तुमच्या काही फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.